ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला बीडमधून एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. बीडच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला सहा महिन्यांपेक्षा अधिकचा काळ आता लोटलेला आहे. मात्र त्यांचा मारेकरी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. या आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक करावी, तसंच जेरबंद असलेल्या आरोपींना सोयी सुविधा पुरवणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी त्यांची मुलगी वैभवी देशमुख तसंच भाऊ आणि गावातील ग्रामस्थ हे मस्साजोग येथे आज रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. तर आज बीडच्या मस्साजोग या ठिकाणी मस्साजोगचे ग्रामस्थ यांच्यासह हे आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनामध्ये वैभवी देशमुख तसंच धनंजय देशमुख हे सुद्धा सहभागी होतील आणि या सगळ्या संदर्भातला जाब प्रशासनाला विचारण्याचा प्रयत्न असेल. गेल्या सहा महिन्यांपासून कृष्णा आंधळे हा फरार आहे आणि त्या, त्याचा शोध नेमका का लागत नाहीये असा सवाल सातत्यानं मस्साजोगचे ग्रामस्थ करतायत. अशा विविध मागण्यांसाठी आज ग्रामस्थ सुद्धा रस्त्यावर उतरणार आहेत, रास्ता रोको आंदोलन केलं जाईल. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला सहा महिन्यांपेक्षा अधिकचा काळ लोटलाय, मात्र त्यांचा मारेकरी कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. या आरोपीला तात्काळ पोलिसांनी अटक करावी अशी प्रमुख मागणी आहे. त्यासोबतच जेरबंद असलेल्या आरोपींना सुद्धा सोयीसुविधा पुरवणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी ही मागणी जोर धरू लागली आहे.